नमस्कार मित्रांनो, आपला माणूस या युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी हवा कोणाची हे संपूर्णच महाराष्ट्रात आपण फिरून दौरे करून त्याची माहिती घेत आहोत आणि कोपरगावाच्या हद्दीतील आपण नगर परिषदेच्या हद्दीतील आपण या ठिकाणी साईबाबा कॉर्नर जवळ आलोय आणि इकडच्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, नक्की कोण निवडून येऊ शकतं, कोणाचा दबदबा या ठिकाणी आहे आणि कोण खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम करतोय हे जाणून घेत आहोत. त्यांचे काही ग्रामस्थ आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुम्ही म्हणजे पहिल्यापासून हिला बघत आलेले आहेत, म्हणजे इतिहास माहिती आहे तुम्हाला कोपरगावचा.
हा.
तर कोपरगावचे एकंदरीतच जडण विकासाबद्दल तुमचं काय मत?
विकास कमीच आहे, रस्ते नाही, खड्डे पडलेले.
मग आता आगामी निवडणुका लागल्यात नगर परिषदेच्या, सगळ्यांचाच प्रचार या ठिकाणी जोरात आहे. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येऊ शकतं?
समजा येऊ शकतो, त्याची कामं चांगली आहे.
समधानाची कामं चांगली आहेत. काय वाटतं कोणत्या प्रकारची कामं केली त्यांनी? कोणत्या प्रकारची कामं केली त्यांनी?
प्रत्येक गोरगरिबाला मदत करणे, वेळकाळी दुष्काळ याच्यात त्याच्यात धावून जाणे.
आणि मग तुम्हाला काय वाटतं, जर त्यांचं नेतृत्व निवडून आलं तर कामं होतील पुढं?
हो, होणार, होईल.
होतील कामं. आणि त्यांचं म्हणजे त्यांना असं पाठिंबा किंवा त्यांच्यासोबत जे राहतात त्याला युवा नेतृत्व म्हणून बोलतात विवेक कोल्हे, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो. चांगलं मग तरुण तडफदार नेता आहे.
कामं कशी आहेत त्यांची?
चांगले काम.
तुमच्या समस्या म्हणजे त्यांचे तुमच्यापर्यंत पोहोचतात का पण ते सामान्य माणसापर्यंत?
हो, पोचतो पोचतो.
आणि आपण एखादा माणूस जर त्यांच्यापर्यंत गेला तर आपल्या समस्या दूर होतात?
हो, होतात.
ठीक आहे, धन्यवाद. म्हणून आता आगामी निवडणूक आली नगर परिषदेची, सगळ्यांचाच प्रचार जोरात चालू आहे. पण काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येऊ शकतं?
Parag Sandhan sir.
Parag Sandhan साहेब निवडून येणार का? असं का वाटतं तुम्हाला ते निवडून?
विके भैयाच्या नेतृत्वात आहे ना ते. विके भैयाचं काम कोपरगाव तालुक्यासाठी व्यवस्थित आहे.
चांगलं काम केलंय त्याने.
चांगलं काम आहे. तळागाळातला नेता आहे, सर्वसामान्याला जपणारा नेता आहे, काही प्रॉब्लेम नाही.
आणि जर आता ही निवडणुका येते, जर विकी सरांच्या माध्यमातून या ठिकाणी जे Parag Sandhan साहेब निवडून येणार आहेत, तुम्हाला काय वाटतं ते विकास करू शकतात भविष्यात?
हो, करू शकतो.
एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
काय नाही, शहराची परिस्थिती व्यवस्थित झाली पाहिजे, त्या हिशोबाने व्यवस्थित, काय अडचण. विकी भैयाचं नेतृत्व फारसं चांगलं आहे कोपरगावला.
तुम्ही कोणत्या प्रभागातून येता नगर परिषदेच्या?
नाही, आमचं तसं वोट बँकिंग आमचं याचं येतं, नगर पंचायतचं नाही येत, याचं येतं आपलं ग्रामपंचायतचं.
अच्छा, नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार. विक्रम भुजाडे.
तुम्ही या नगर परिषदेच्या हद्दीतले एक व्यक्ती आहात, मतदार आहात.
बरोबर.
तुम्हाला काय वाटतं मतदार म्हणून इकडं कोण आलं पाहिजे?
एकदा आता सध्या म्हणजे जी सत्ता आहे ती बीजेपीची सत्ता आली पाहिजे, कारण की गेल्या तुम्ही निवडणुकी याच्या नगरपालिकेच्या काळात बघितलं तर कुठलेही काम नाही. कोपरगावात जर बघितलं तुम्ही तर अजून कोपरगाव जसं म्हणजे पाहिजे तसं काही विकास झालेला नाही इथं. आजही कोपरगावचे तुम्ही रस्ते बघा, हा कॉर्नरपासून ते संजीवनीपर्यंत रस्ता बघा किंवा गावातले रस्ते बघा, सगळीकडे धुळं धुळे. आणि जे काही आमदारकीचे जे शब्द दिलेला होता आशुतोष दादांनी पाण्याचा, तर ते पण अजून म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा काही प्रश्न सॉल्व्ह झालेला नाही.
मग इकडचे तुम्ही ज्यावेळी बोलता की युवा नेतृत्व, त्याच्यामध्ये विवेक कोल्हे यांचं नाव येतं, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर बरोबर. त्यांच्याबद्दल तर मत माझं म्हणजे त्यांना जर एक जर संधी देऊन बघितली आता नगरपालिकेची तर 100% कोपरगावचा विकास होईल असं तरी माझं मत आहे.
म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली जर इकडे सत्ता आली तर कामं होऊ शकतात.
कारण 100% होऊ शकतो,
त्यांच्या नेतृत्वाबद्दल कसं मत, म्हणजे सामान्य माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचला तर कामं होतात त्यांची,
100% 100% होतो, 100% 100% कामं होतात.
कामं होतात त्यांची,
तुम्ही कधी पण म्हणजे भेटू शकता, कामं होतात 100%, 100% 100%
सामान्य माणसासाठी उपलब्ध असतात का ते? चालेल. मग तुम्हाला असं वाटतं की त्यांच्या नेतृत्वातली जर सत्ता आली तर या ठिकाणी होईल, पण निवडून येऊ शकते,
विकास होईल, कोपरगावचा विकास 100% होईल.
भाजपचं जरा बरं येत असतं,
वर्चस्व आहे इकडे. आणि त्यांचे जे युवा नेतृत्व जे दिसतंय,
भाजपचं जवळजवळ विवेक भैया कोल्हे त्यांचं कोपरगाव तालुक्यावर बरेच चांगल्या प्रकारे पकड तयार झाली, त्याच्यामुळं त्यांची उमेदवार निवडून यायची शक्यता जास्त चांगली आहे.
का असं वाटतंय तुम्हाला ते निवडून येतील म्हणून?
नाही, निवडून मागच्या 5 वर्षामध्ये जे नगराध्यक्ष निवडून गेले विजय वाढणे म्हणून अपक्ष होते ते, त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोपरगावमध्ये कुठल्याही प्रकारच्या अशा सोयी सुविधा तयार झाल्या नाही.
बरोबर.
आणि जे 5 नंबर तळ्याच्या संदर्भात ते जे वरचीवर बोलते तर बुवा आम्ही 5 नंबरचं तळ साठवण तलाव तयार करून आणि कोपरगावसाठी पाणी पुरवठा तयार केला, पण ॲक्च्युअली त्याची मंजुरी फार पूर्वी माननीय शंकरराव कोल्हे साहेबांनी ती तयार करून ठेवलेली होती.
बरोबर,
त्याच्यामुळं ते त्याच्या भांडवलावर ते जर म्हणत असतील तर ती शक्यता फार कमी झाली.
क्रेडिट घेतलं असं तुम्हाला म्हणायचं.
असं असं
पण आता विवेक कोल्हे यांचं नाव तुम्ही घेतलं, काय त्यांच्या नेतृत्वाबद्दल तुमचं काय मत आहे?
एकदम म्हणजे आपण काय म्हणतो सक्षम नेतृत्व ज्याला म्हणतो भविष्याचा कोपरगाव तालुक्याचा एक सक्षम नेतृत्व.
बरोबर
म्हणजे आता आमदार काळे जे आहेत 5 वर्ष त्यांनी मागचे 5 वर्ष काढली, आता पण त्या विवेक भाई याच्या सहकार्यानेच निवडून आलेले आणि अजून पण त्यांची म्हणजे अशी पाहिजे तशी कोपरगाव तालुक्यावर पकडाही वाटत नाही आणि कामाचं काय असा आपण काय म्हणतो धडाडी तसा काही प्रकार वाटू नाही राहिला त्यांचा.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं एक नवीन उमदं नेतृत्व आणि कोपरगाव तालुक्याला एक सक्षम ठिकाणी चांगल्या याच्यावर घेऊन जाणार नेतृत्व म्हणून ते विवेक भाईकडे पाहिलं जाऊ पाहिजे
पाहिलं जाऊ शकतं. आणि जर ते निवडून आले तर तुम्हाला काय वाटतं, कामं होतील याच्या पुढे?
100%. कारण त्यांची जी वरच्या पातळीवर जी ओळख झालेली आहे, जी त्यांनी दबदबा निर्माण केलेला आहे, त्याच्या भरोश्यावर ते 100% कोपरगावचं काय पालट करू शकतो.
आणि आपल्यासारखा सामान्य नागरिक त्यांच्यापर्यंत पोहोचला तर कामं होतात का आपली?
विवेक भैयापर्यंत जर गेले तर तुमचं जे त्यांच्या परीनं जेवढं ते म्हणजे आता ते तर आमदार नाहीच आहे, पण तरी पण त्यांना जर वाटलं हे आपल्या कक्षेतलं काम आहे किंवा आपण हे करू शकतो, ते 100% करणार म्हणजे करणार.
करणार. म्हणजे तुम्हाला चांगलं नेतृत्व वाटतंय ते.
100%.
आणि त्यांच्या माध्यमातून समदान साहेब जे आता इथे नगराध्यक्ष म्हणून निवडून येणार आहेत किंवा तुम्हाला असं वाटतं येऊ शकतात, त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हम्म हम्म. हा हा. नाही, आता संधान साहेबांनी 5 वर्षापूर्वी बी त्यांनी निवडणूक लढवली होती आणि ह्या 5 वर्षामध्ये जरी ते पडले पण हरलेला माणूस काय होतो, शक्यतो पुन्हा जनतेमध्ये मिसळत नाही. पण संधान साहेब असे व्यक्तिमत्व तयार झालं की सज्जन सामान्यापर्यंत ते पोहोचलेले आतापर्यंत. या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी प्रत्येक माणसापाशी जाऊन प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये ते सामील झाले. त्याच्यामुळं ते माणूस म्हणजे जरी निवडून आला आता तर ते 100% कोपरगावाच्या भविष्याचा चांगला हे करू.
विचारू शकता.